करावं बाया तुम्हाला काय बी कसं नवाल निघन तू तू करीतात बाया येडेवानी. लग्नाच्या आधीच असत्या ड्रेस, लगीन झाल्या वाजतं का काय कसं करतं का तुम्हाला पटत का काही?
काय झालं? मला काय एवढं एकच काम होय, लगेच निघायचं मला काय
आण घेतो मी बॅग आवर चल.
घरचे बी काम करावं लागतात की मला.
आणि आत्या कुठे आहेत?
हायत रानात गेले तर त्याला सांगून यावं लागेल मला चालले म्हणून.
त्यांना हा ये लवकर जाऊन लगेच निघता येईल.
नाही तर त्या म्हणत्या निघाली लगेच, सांगितलं नाही काय नाही, मनाचीच मालकीन झाली.
एवढं बोलाय काय झालं त्यांना?
लय अवघड बा, तुला यायचं एक दिवस, मला इथं रोज राहायचं.
एवढं बी सासूला घाबरायचं नसते का? सासूचं काय असतंय, चल भेट आणि निघ लगेच.
सासूचं काय असते तुला नाही माहिती, तू येतो एक दिवस, मला इथं कायमच राहायचंय.
एवढी दाढ आहे का तुझी सासू?
मग
चेहऱ्यावरून तर लय भोळी दिसते.
तुला दिसते बाई पोळी कसली, मलाच माझी मलाच माहिती.
हा हा दाखवा तिला एक हिंगा एक दिवस माझा.
तुला तुला बहिणीचा संसार नाही होऊन द्यायचं काय ना.
चल काय म्हणत नाही, ये लवकर भेटून चल.
थांब मी भेटून येते.
हा लगेच निघ, कारण उशीर झालाय मला श्रीगोंद्याला यायचं परत.
हा मी लय विचारपूस करावं लागते बाबा, लय अवघड आहे.
चल चल काय नाही एवढं चल.
आत्या, ओ आत्या, ओ आत्या,
काय झालं?
मी चालली.
कुठं चालली?
माहेराला चालली.
कमून?
भाऊ आला त्याला 2 दिवस सुट्टी म्हणून चालली ती मला न्यायला.
आणि हे काय घातलं तू आज?
काय घातलं तुम्हाला दिसत नाही काही?
काय बाया काय घातलं ग? काय बी कसं तुमचं नाटकं नाही का त्यात?
काय नाटक इथं?
आता साडी नव्हती होय तुला माहेराला चालली आणि हे घालून चालली आबरांग.
मग काय होतंय त्याला? हा
काय बी बाया तुम्ही काय करीतात नवाल.
त्याला काय झालं? काय चांगलं दिसना काय?
आता काय करावं बाया तुम्हाला काय बी कसं नवाल निघन तू तू करीतात बाया येडेवानी. लग्नाच्या आधीच असत्या ड्रेस, लगीन झाल्या वाजतं का काय कसं करतं का तुम्हाला पटत का काही?
काय झालं पाटायला?
मग
आजच घातलंय बाय.
अगं पण आई बापाच्या घरीच असतं, आई बापाच्या घरी लाड असतो. सासऱ्याच्या घरी गेले आपण सासू सासरं म्हणावा. ह्या चालली खुशालच असला घाला मस लेकीवानी धरलंय बाई.
तुम्ही पण लेखीवानी धरावं सुनाला, घातलं तर काय होतंय?
आता म्हणूनच योग तुझं योग की चाललंय खेळ.
काय खेळ केलाय? काय खेळ म्हणजे काय? मी काय तुमची कुठं काय अशी चव घातली काय? एवढी ड्रेसच घातलाय आणि ती बी माझ्या मायाला जायची म्हणून घातलाय, इथं तर नावच नाही.
अगं मग तिथं गेल्यावर घालायचा, इथं काय गरज होती का घालायची?
पण माझ्या भावाच्याच गाडी जायची ना मला. काय काय झालं त्याला?
आणि जरी भावाच्या गाडीत गेलं तरी भावाच्या घरी गेल्यावर घालायचं बायडी. काय करावं बाय तुम्हाला, तुम्ही उलतीली ऐकत नाही तर इतकं का गेलो आणि करीतात.
इथं काय होतंय? रगील काय याच्यात मला सांगा बरं.
मला अजिबात नाही पटत बाई.
नका कपाटान, मग मी काय करू आता?
पण आपलं सासरघर कशाला केलंय?
माझ्या नवऱ्याला पडते तुम्हाला नका कपाटान.
हा पटत आहे ना.
माझ्या नवऱ्याला पडते तुम्हाला नका कपाटान, मला काय नाही करायचं.
काय करावं बाया तुम्हाला कळत कसं नाही का उली तिली बी कवर सांगावं का तुम्हाला? आपलं सासरघर आहे, माहेरात गेल्यावर करावं ते नाटक आई बापाची आहे म्हणून आधीच असतं. अगं मग लग्नात साड्या काय लावल्या घ्यायला?
हा खुशाला साड्या घ्यायला लावल्यात आणि ही कयब घातलंय आज. काय म्हणते आणि बघा लय बोलते निसती सुनाला सुन बघा.
कोण नाही म्हणणार माझ्याकडे आणा, मी सांगते त्याला. कोण नाही ही, कोणी बी घालते ड्रेस आजकाल शहरात सगळ्या पोरी घालतात. इथं काय झालं घातलं म्हणून?
अगं मग ती शहरातलं हे शेतकऱ्याचं आहे बायडे. आता इथं खुरप खुरप फेसाटलाय माझा बी, नको नको झालंय मला आता. ही का झालं की ती ती झालं की हा
पण काय अडचण आहे मला, काय अडचण आहे मला सांगा बरं याच्यातून.
मला नाही पटत बाय,
तुम्हाला नाही पटत म्हणून मी घालायचंच नाही का?
नाही घालायचं इथं तर नाही घालायचं. तिकडं शहरला गेलं ना मग पुण्या मुंबईला तिकडं शिट्टीत घालीत राहा रोज राहा कपडे वासत
आणि मी कवा जायची शहरात? माझा नवरा इथं शेती करतो, मी कवा जायची शहरात?
जायचं फिराय.
तुम्ही लय लावता मला फिरायला.
आता ही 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 मालकाला पटत आहे तुला पटत आहे म्हणल्यावर काय झालं, निघायचं फिराय. आता चालली माहेराला म्हणल्यावर जायचं मालकाला बी घेऊन. तिथं कामधंदा राहून द्या तसं तर जा दोघं बी. आलाय भाऊ न्यायला, मला सांगत भाऊ न्यायला आला. कामधंदा विचारपूस केला का, विचारलं का, लगेच निघाली मी चालले आले विचार
त्यांना सांगितलं होतं ना मी जायचंय म्हणून. त्यांनी म्हणले नाहीत का तुम्हाला?
का म्हणल्यात हे
नाही म्हणले होय. मग त्यांना विचार तुमच्या लेकाला, मला काय सांगता.
बरं सांग आणि विचारते ना मी बी बघते तुला
बरं चला लावा ना मला वाटत का म्हणून माझं डोकं खातात मोकरच.
काय बा. पण आता इथं खुरपिता खुरपिता तुला यायची परत द्यायची तिकडं घरी काय काढून आणि इथं म्हातारा आणि बसन बन बन करीत.
काय नाही म्हणून माझ्या भावाला तो काय म्हणन, म्हणून तुझ्या सासूने गाठ सुद्धा नाही घेतली माझी.
भावानी मग फोन तरी करायचा निदान विचारायचं ना तुझी सासू कुठे आहे काय विचार बिचार म्हणून मी न्यायला यायचोय काय. भाऊ तरी कसा कसा बिनलाज आहे काय, पाहुण्या लोली तरी कळावं का नाही ग. नुसती तुझी गाठ घेतली आणि बिनलाजा खुशाल विचारलं पुसलं की तुला निघालं तू बी सजली निघाली. आधीच विचारपूस करायचा ना जरा थोडाफार.
मग आता काय, पण माझ्या भावाची लाज काढिता का?
अगं पण पाहुण्यांनी विचारपूस करावं का नाही, आपली बहीण दिली मग सास सासरं तिला हायत नाही तर ह्याची चौकशी नको कराय.
तो म्हणलाय आत्यांना येऊन ये मला भेटायला, मला उठायला उशीर झालाय, त्याला जायचंय.
आणि त्याला काय झालं याला आत्या पथूर? हा आत्या बारीक आहे का तो बारीक आहे, तो मोठा आहे काय जरा तो त्याच्याकडे मी पळपळ जायची.
चला तुम्ही, त्यांनी बोलावलंय तुम्हाला. अहो ते आपल्या घरी आल्या समजून घ्यावा, तुम्ही असं मग करता आत्या काय मग.
मग यायचं आणि त्याने आता घरी आलं म्हणल्यावर माझ्या पुत्र काय झालं यायला.
बरं चला आता तिची गाडी घे, चला नका मग.
काय दोडा काय पाहुणं तरी इथं गुंडाळ इतकं तरी कसं आपल पट पाहुणं इथं. बहिणीचीच गाठ घेतली की लगेच निघायच्या माग. हा बहिणीला सजीवलं, बाकीच्यांचा विचार सुद्धा नाही करीत पुस.
चला घरी, तो आजीपाशीच थांबायचा.
काय बाय तारा काय तू चल चल म्हणते घरी जायचं.
पोराला तुमच्या पाशीच राहून द्या.
हा माझी पोरगी यायची तूच तू त्यांची आधी निघाली, तू काय विचारपूस आहे का पाहुण्याचा तुझा काय गता केलं? हा
आली ना पोरगी.
काय बाय मला खुरपाय लावलं तोर बसली.
तुमची लेक पण ड्रेस घालून आली बघा जरा.
हा अगं पण मी खुरपाय गेले की तू तयारी करून बसली लगेच निघाली. काय तुझा आहे का विचार लेकराला माझ्या येऊन सुद्धा घरी द्यायना.
हम्म.
माहित आहे ना आता 4 दिवस झालं त्या आणाय गेल्याला आणि तू लगेच गोडे निघाली माहेराला, विचार नाही पूस नाही काय नाही.
कुठं चालली काय ही?
हा
आणि तिला माहित नव्हतं का मी येणार आहे म्हणून?
आत्या आत्या आत्या, मी सकाळी दाजीला फोन केलता की मी येणार आहे म्हणलं ताईला न्यायला सकाळी.
अरे पण तू एखादा म्हणतो ना आत्या संगच बोलावा, आत्या हाय कुठं नाही लावित्यात नाही लावित्यात, कामाचं काय करायचं रानातल्या.
आणि ऐका ऐका, माझं ऐकून घ्या. मी काय म्हणलं माहिती आहे का दाजीला, आत्याला घरी थांबा म्हणाव, जरी शेतीचं काम असेल ना मी दुपारी येणार आहे, सकाळी जा म्हणलं, दुपारी या. तुम्हीच घरी थांबलं नाही, गेल्या शेतात काम करत बसल्या.
मग आमच्या सारख्यांचा आता बसून कर्तव्य का राहायचं, ठेवितात का एक दिवस तरी बसून?
आहे शेती मान्य आहे, आम्ही बी शेती करतो, पण पाहुणा रावणा आल्यावर काय असते का नाही?
ऐक ना, ते जायचंय ते काहीच
हा
ए यार तुम्ही थांबा ना, ए थांब
नाही. थांबा तुम्ही, मी ड्रेस घातला आणि ती खटकतंय त्यांना, आणि लेकीने घातलेलं ती पटतंय.
नाही नाही नाही, थांब थांब थांब, ड्रेसचा काय विषय?
काय विषय आता?
हा आता मालकाचा SRPचा ठीक आहे, जग ड्रेस घालायला ही एकटीच घालीना झाली आत्या.
हिचा मालक तिकडे दौंडला कामाला आहे यासाठी तिने घातलं तरी जमतं, हिला काय गरज आहे घालायची? हं.
हा सगळेच घालायचं आजकाल. जग चंद्रावर गेला तुम्ही काय विचार करता?
अरे जगाचं काय, जग चंद्रावर गेला मग तुम्ही उंदराव जा.
हा हा उंदराचा विषय नाही, तुम्ही ड्रेस का घालू देईना झाले तिला?
हा मग अरे नाही घाला शेतकऱ्यांनी, पटत नाही, आपण शेतीत आहे इथं.
का बरं, काय होतंय, कशामुळं? शेतीत जरी असेल तुम्ही ड्रेससाठी जगाचा विचार करायला.
हा
हा आणि मी जगाचं नाव काढलं की तुम्ही काय म्हणणार, जगचंद्रावर गेला तरी तुम्ही उंदरावर बसा. हे म्हणजे चुकीचं आहे ना तुमचं?
हा मग आता तुम्ही केलं तसं, देस तसा देस उरफाट लुगडून देस, कशाला काय गरज आहे आपल्याला?
हा
गरजच नाही.
नाही पण काय चुकीचं आहे त्याच्यात? मी तिला आता
तुझ्या माहेरा नेले न तुझ्या घरी गेलं ना तू नाना प्रकार कर, पण इथं आहे तवर तर नाही करा.
ती तुमच्या घरी तर घालत नाही ना, आता मी न्यायला आलो म्हणून ड्रेस घातलाय तिनं.
ही पटत नाही, इथं आहे तवर नाहीच घालायला पाहिजे.
ओ पाहुणे तुम्ही थांबा ना, नका बोलू, थांबा ना,
नाही नाही पण दाजी आता
लेकीचं पटतंय
काय करता
आत्याचं सांगा ना.
त्यांना, लेकीचं पटतंय.
थांबा, शांत बसा. काय झालं आई?
बघ बाबा आता विचार तुझ्याच मालकिनीला, तिला 4 दिवस दम नाही निघाला, तिचा भाऊ आला की लगेच निघाली.
काय झालं?
आणि बघ आता ही शायनिंग तिची, काय गरज आहे का एवढी शायनिंग करायची? हा आपल्या शेतकऱ्यावर राहावं बाबड्या.
आपण केलं काय तिने?
हा हा
म्हणजे ड्रेस घातल्यामुळं? हा मग आपली स्वाती नाही घालीत का?
अरे मग आपल्या लेकराच बराबरी करतो का आता? ती लहान धाकटं आहे, तिचा मालक माझी नोकरीला आहे. हा अगं मसा अमिताभ बच्चन आहे, पण ते शेतीत आहे ना कष्ट करतोय, त्याचा काय विचार करते?
आणि तुमचं लेक काय भंगार की तो काय?
हा
आपणच आपल्या लेकाला लेकीला वेगळं जातात, लेकाला वेगळं जातात, सुनाला वेगळं जातात, नका सांगू तुम्ही.
अरे कशाला भांडते, जाऊन दे ना.
अगो बाई, हिला कशी अशी शायनिंग येते?
अरे आपली स्वाती मोठी आहे तिच्यापेक्षा, ही लहानच आहे, जाऊन दे ना. काय वाईट दिसते का ती ड्रेस घातल्या?
त्या तर दोन लेकराची आई, मी तर एकाच लेकराची.
अगं असते तर हा मग हो
माझी काका बराबरी करते तू सारखीच आई,
ए
काय असंच असतं
अशीच करते दाजी.
अरे तू शांत बस ना आता, ग बस ना.
हे, हो हेवा देवा करायला येतं, असंच असतं ननंद भावजायांचं.
हा
तू पण कायला बांधली त्या ड्रेसवरून? कायला बांधायचं? तू कशाला बांधती?
अरे पाहुण्याने माझा विचार सुद्धा नाही केला, परस्पर निघाला घेऊन.
नाही नाही आत्या, मी सकाळी फोन
तुला विचार,
मला फोन केलता.
केलता यांना. हा
अरे तुला फोन केला मग तो मला विचारायचं ना, आई पाहुणा येणार आहे, आई तू घरी थांब, काय पाहुण्याला चियादारी केली असतं ना, पाहुण्याला उठबस केला असता.
शांत शांत बस. केलता ना फोन? अरे
अरे म्या
पण मी तिला आणायला गेलतो म्हणलं.
पुढं पुढं करायचं नुसतं.
हा
पाहुण्याला शिजवलं असतं काहीतरी, काय केलं असतं
काय अरे पण काय करायची गरज आहे?
काय म्हणजे तुम्ही पाहुण्याला शिजिला असतं का?
आता ना म्या पाहुण्याला काहीतरी शिजवलं बेजवलं असतं काय ते.
बरं राहून दे ना, तू शिजायचा जाळ झाला तिकडं, काय करते तू?
अरे लाटलं चाटलं असतं काहीतरी, उरून एखादी भाकर तरी करून घातली असती, भाजी भाकर.
तिची आहे ना तिची बहीण.
ते जाऊ द्या, तुम्ही बोलायला तयार नाहीत मला नीट, आणि तुम्ही काय मला शिजवणार आणि काय घालणार? हा
अरे पण केलं असता काहीतरी वर हात, पण तू
ए बाबा ती जाऊन दे, तू काय म्हणते? ड्रेस घातल्यामुळे तुला वाईट वाटतंय का?
बघ ना मग काय गरज आहे का रे?
अरे आपली स्वाती 4-5 वर्षांनी मोठी आहे, ती लहानच आहे, पोरगीच आहे ना ती, तिचं काय वय लय आहे का?
असली तरी अरे तिचा मालक नोकरीला आहे बाबड्या तिचा मालक, मग
हा मग नोकरीला असलं मग काय करायचं त्यांनी?
आत्या
आणि आपल्या
नोकरी तसंच असतं.
आत्या ऐका ऐका, त्यांचे मिस्टर नोकरीला आहेत ते
याच्यात काय कमी आहे?
हा
मान्य आहे. हिला काही जीव आहे का नाही? हिला काही स्वप्न आहेत का नाही? हिला पण
अरे मग
हा
करावं वाटतंय. हा शेती
आईच करायची माहेरात गेल्यावर.
म्हणजे म्हणजे असं
आयुष्यभर तर शेतीच करणार आहे ती.
हा
काय यांनी,
हा मग 4 दिवस काय ड्रेस घातलात तुम्ही, एवढं झोमतंय तुम्हाला?
हा मग
थांबा ना, मग यांनी देऊन चूक केली का आपल्याला पोरगी?
हा
तिने काहीच नाही करायचं का?
अरे मस्त, अरे सजीवार झालं, पण आपल्याला नोकरी पाहिजे होती चांडाळा, लोक नाव ठेवते आणि काय पोरगी करते म्हणून.
तू बस शांत, आता नोकरीला पाहिजे एकटंच पोरग नोकरीला सगळं बघतो तुझे नाटके. तू नको बा आता बाडबाड करायला लावू मला, बस शांत
बघ बाबा तुझ्याच बायकोच्या मनाने कर, लावायची ना.
एवढंच होत आहे तुम्हाला तर मग लेकाला लावायचं ना नोकरीला.
शांत बसा राव, तुम्ही कायला वायता करता?
अहो दाजी पण या कसं बोलतात राव?
हा.
लावायची ना.
कायला भांडायचं
हा,
नाही तर जाते माझ्या भावासंग, येतच नाही,
तुला?
हा
तिकडेच राहते.
हा, मी घेऊन जातो, आणून सोडितच नाही परत.
जा. गेली. हा
तू शांत बस,
हा
गेली तर गेली, आम्ही नसतो विचार करीत.
तू शांत बस आता,
गेली तर
हा, नाही,
तू बस ना
गेली, फुटा उभा करू
मी तेव्हा सांगितलं दादाला
शांत.
आम्ही, फुटा फुटा उभा करू.
यांच्या घरी पोरगी
चल
करू
देऊ नका, पण दादानं
हाल.
दे करू दे, त्या फुटा फुटा उभा करणार.
ऐकलं नाही. हा
हा
चला आपले जाऊ दे, करू त्यांना करते करतात, मला
हा,
जा चल हाल,
पण बघू दे.
ए तू काय आवाज वाढी ती?
गेली तर गेली.
तू शांत बस ना.
तुमच्या आईने समजून सांगा मग.
मग नीट समजून मी सांगतो ना मग काय आला.
हा
माझी बहीण मला जड नाही, मी आयुष्यभर सांभाळील तिला.
हा
आई जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, असल्या किती बी आणू आपण, जाऊ दे.
मग आता त्यांना तर जा म्हणलं बाया, पाहुणा चालला घेऊन
हा
ए काय आला बाडबाड करते तू?
तर जाऊ दे.
बस ना शांत आता.
भाऊ बी लय तिथं तोऱ्यात बोलत आहे, जाऊ दे.
हा
तोऱ्यात म्हणजे एकुलती एक बहीण आहे माझी ती.
हा
आणि आम्ही काय लय
हा,
आहे ना बा.
पडलो काय लाख जणी.
तुमचं मला कशाला सांगताय? तुमचा भाऊन तुम्ही बघून घ्या.
हा ये.
जाऊ दे आई तिला, जा म्हणाव जा.
अजिबात खपून घेणार नाही आपल्या बहिणीला बोललेलं.
जाऊ जा.
दाजी सांगतो तुम्हाला, तुम्हाला बी माहित आहे माझा स्वभाव कसा आहे ते.
ए अजिबात तक तक करू नको,
मी काय म्हणतोय, शांत बस, शांत बस.
हा
जाणी या जा हाल
अरे तू शांत बस ना.
हा, आलं तेव्हापासून बघायला आत्याचं मी.
नेऊन दे ना सणाला न्यायची त्याला तर.
मग न्यायची तर मी सांगतोय ना, तू
हा
हा बर बर बर
शांत बस, बाडबाड कमी जा
हा,
जाऊ दे.
घेऊन, बाडबाड काय करू नका. आणि 2 दिवसात ये.
न्यायलाच आलो मी, काय थांबायला नाही तर.
अय 2 दिवसात ये हो. आणि तसं बघू नको
ते बघेल मी आणून सोडायचं का नाही. असा त्रास म्हणल्यावर काय आता माझ्या देखत जेवढा सासरवास आहे, मी गेलो तर काय करता काय माहित तुम्ही.
काय
हा हा
हा,
त्रास आहे काय तिला काय.
जा.
हा, मी आहे ना, मी आहे ना इथं.
तरी म्हणलं बारीक कस काय होईल? हा, आता खाली लागणं झाले तिच्या अंगाला, बघा
भले भले गेले वाद जिंदुरडा, तुझी काय वाट.
हा
तिच्या शरीराकडे जरा काळजी घ्या जरा.
जा तू, जा इथं नको डोक्याला
हा
आली भले
लावू आता, जा तू
चल बाई, चल चल
भलगाड्याली.
जा.
चल.
काय बाबा डोसक्याला ताण.
हा जा.
हा
आलतो मी एक विचार केला, म्हणलं सासरू लय चांगला आहे
अय आणि 2 दिवसात ये बरं का.
बघा आता यायचं का नाही.
माझ्या बहिणीचं.
हा हा बरं आहे बरं आहे.
हा, तू सांगा जा ना असा त्रास होते म्हणून तिला.
हा बरं आहे बरं आहे. सांगा ना तोड्याला म्हणजे बघन तुझ्याकडं बहिणीकडे बसन.
हा,
जा बहिणीला घेऊन आणि बस बघत.
नका बाडबाड करू,
हा मी जा, लाडकी बहीण तुझी.
चला अर्जुन घरात.
चला.
आम्हाला नाही तर जणू आम्ही नाही असं येड्यावानी करीत एवढं.
किती बोलती ही बाई.
हा
एवढा त्रास आहे सांगायचं. मी अगोदर सांगितलं दादाला, या घरामध्ये देऊ नका म्हणून ताईला, पण दादा ऐकत नाही तर. हा, आणि तू बी काही सांगत नाही, काही नाही. कधी फोन केला की सगळं चालू आहे, चांगलं चालू आहे.
काय सांगायचे असले माणसं चव्हाण धावायचे भेटले तर आपलंच नशीब म्हणायचं खोटं.
मग काय तर नाही, घरी गेला सांगतो आता दादाला.
येणारच नाही मी आता परत, येणारच नाही आता. नमस्कार मित्रांनो,
नदीच्या कडला सोनार मामुजी यांनी काही घडील पट्ट्याचा जोड. लिग लिग राधा कशिली उदादा घरी नंदा जावा करत्यान हेवा देवा हेवा देवा परू परी नंदा जावा घरोघरी सोन्याचे कारले चालिले जेलीत जरीचा रुमाल चालिला फडकीत.
आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा बरं का. आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब तर जरूर करा. आणि हो, ती बेल दाबायला विसरू नका बरं का. धन्यवाद.